कोरोनामध्ये सगळ्यात चांगला मुख्यमंत्री आणि लोकांचा नेता किंवा महाराष्ट्रातील लोकांचं आदराचं स्थान म्हणा किंवा एवढं उद्धव साहेबांना झाडावरती घेऊन जायचं कामं हे मीडियानं केली, न्यूज चॅनलनं केले आणि ते पूर्ण हे शरद पवारांच्या इशाऱ्यावरती व्हायचं. आणि त्यामुळं उद्धव साहेबांना असं वाटायला लागलं की सध्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणजे चेहरा फक्त एकच आहे आणि त्या पदाला न्याय फक्त एकच चेहरा देऊ शकतो, तो म्हणजे स्वतः मी. हा समज त्यांना झाला आणि ते लोकसभेला तसंच उतरले. आणि महाविकास आघाडीमधील प्रमुख पक्ष आपणच आहोत त्या उद्देशाने झपाटून त्यांनी लोकसभा गाजवली आणि त्याला यम फॅक्टर थोडंसं बहुला आणि ते जास्त समोर आले. म्हणजे मराठा मुस्लिम काही मतं असतील त्यांना भरभरून मिळाले, कारण इकडं मराठा समाज नाराज होता भाजपवरती. मग सगळे या गणितातून लोकसभा चांगली गाजली. आता विधानसभा आली आहे. यावेळेस त्यांचा प्रमुख मुद्दा कुठला आहे की मुख्यमंत्री उमेदवार जाहीर करा. कारण काय, सगळ्यात चांगला मुख्यमंत्री तुम्हीच आहे. आणि संजय राऊत म्हणतात की महाराष्ट्राच्या जनतेला उद्धव साहेबच पाहिजे, उद्धव साहेबाचा चेहराच महाराष्ट्राला पाहिजे, ही जनता बोलते असं राऊत हे म्हणतात नेहमी. आता मुख्यमंत्री पद काही करून त्यांना मिळवायचंच आहे, हे त्यांनी ठरवलंय की आपल्याला मुख्यमंत्री व्हायचंच आहे. मग ते वारंवार आपली इच्छा बोलवून दाखवतात सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती, सगळ्यामध्ये. पण त्यावेळेस काल एक पडदा आहे तो पडलेला आहे शरद पवारांच्या माध्यमातून. शरद पवारांनी स्पष्ट सांगून टाकलं की ज्यांचे जास्त उमेदवार त्यांचा मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री पदाची जी गोष्ट आहे, चर्चा आहे, ते आता नाही, ते इलेक्शनच्या निकालाच्या नंतर. म्हणजे काय, याचा अर्थ मित्रांनो खूप गंभीर आहे. कारण शरद पवारांना सुद्धा माहित आहे की उद्धव साहेब म्हणजे उद्धव ठाकरे यावेळेस बॅकफुटला जाणार आणि उद्धव साहेबां साहेब हे रेसमध्येच नसणार आहेत. समजून घ्या, जर महाविकास आघाडीबद्दल तर प्रमुख पक्ष शिवसेना युबीटी असली असती किंवा उद्धव साहेबांचा वट असला असता तर sharad pawar आणि काँग्रेस यावरती नक्कीच त्यांनी विचार केला असता आणि बिनशर्त त्यांनी चेहरा हा उद्धव साहेबांना घोषित केला असता. कारण काय, कारण महाविकास आघाडीला महाराष्ट्रामधून तारण्यासाठी हे शिवसेना आहे, त्यांना तर कन्फर्म माहीत असलं असतं तर ते त्यांनी त्यांना सपोर्ट दिला असता. पण पवारांनाही माहीत आहे की उद्धवमुळं आपल्याला काहीही होणार नाही, आपल्याला म्हणावा असा फायदा आपण घेतला आहे, आता त्याचा फायदा आपल्याला होणार नाही हे त्यांनाही माहीत आहे, म्हणून ते या ठिकाणी यावेळेस तो उमेदवार जाहीर करत नाहीत. हा मुद्दा पहिला. आणि त्यानंतर जर समजून घ्या सीएमचा जर चेहरा घोषित केला मग त्यावेळेस ही आघाडीसुद्धा फुटू शकते. तर काही गंभीर अर्थामुळे कारणामुळे त्यांनी ह्या गोष्टी केल्या नाहीत. पण उद्धव साहेबांना पिशवीमध्ये गुंडाळायचं काम त्यांनी आतापासून नाही केले.
दोन हजार चौदा पासून त्यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितले पण पण यांना कळलंच नाही. चौदामध्ये बीजेपीला जाहीर पाठिंबा दिला बिनशर्त आणि त्यात तरी सांगितलं होतं की फक्त शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी आमचा पाठिंबा आहे. आणि याचा इंटरव्ह्यू दिला त्यांनी सामनावरती, तरीही त्यांना कळलं नाही की आपलीच वाट लावायला त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. कारण जर जास्त जर मनुष्यबळ हे शिवसेनेचं असलं असतं तर त्यावेळेस शिवसेना प्रत्येक मागणी आपली मान्य करून घेतली असती, पण त्या ठिकाणी राष्ट्रवादी आतमध्ये घुसला, त्याची बार्गेनिंग पॉवर आहे ती कमी झाली, त्यामुळे त्यांना थोडंसं दबून राहावं लागलं होतं. पण ह्या सगळ्या गोष्टी उघड होत्या, तरीही संजय राऊतांना पण आणि ठाकरेंना पण कळलंच नाही. त्यानंतर त्यांच्या पुस्तका त्यांच्या स्वतःच्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की दोन दिवस विधान भवनात गेलेला मुख्यमंत्री, असं बघा आपण एक वेळेस म्हणतो, पण ते पुस्तक हे राहणार आहे लाईफ लॉंग, त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यात त्यांनी उदो उदो केलाय उद्धव ठाकरे साहेबांच्या कर्तबगारीचा, त्यांच्या सी एम पदाचा. आता सोबत त्यांनी बाहेर काढलं होतं युतीमधनं, पण तरी सोबत बाहेर काढून त्यांनी उद्धव ठाकरे त्यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये की फक्त दोन दिवस विधान भवनात गेलेला मुख्यमंत्री. जनतेला पूर्ण माहिती आहे, कोणी घरकमडा म्हणतंय, कोणी घरात बसलेला मुख्यमंत्री म्हणतंय, कोण फक्त लाईव्हवाला मुख्यमंत्री म्हणतंय, पण याची जे अनुभूती आहे, एक पुरावा डॉक्युमेंटली तो शरद पवारांनी दिलेला आहे आपल्या पुस्तकामधून. आणि तरीही यांना कळलं नाही की आपल्याला नेमकं खच्चीकरण करायचं कामं चालू आहेत, आपले पाय ओढणार आहेत ते आज ना उद्या. पण नंतर बघा पुढली गोष्ट, पत्रकार मीडिया यांना कंट्रोल करून पवारांनी काय केलं त्यावेळेस हेच दाखवून दिलं की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे हे सरस आहेत, त्यामुळं सध्या विधानसभेला हे ठाकरे साहेब जास्त जागा आणि मुख्यमंत्री पद जाहीर करा असं बोलत आहेत. एकूणच हा प्रकार चाललेला आहे आणि त्यावरती काल पडदा पडला. आता त्यानंतर आपला विषय तो आहे, विषय कुठला तो म्हणजे काय, त्यांची जी आट बघा, ज्यांचे जास्त उमेदवार त्यांचा मुख्यमंत्री, पण याची चर्चा हे आता करायची नाही आपल्याला. ज्यावेळेस विधानसभेचा निवडणूक होईल, निकाल लागेल, त्यावेळेस याविषयी चर्चा करायची आहे. म्हणजे शरद पवारांना माहिती आहे नेमका पुढे गेम कसा करायचा आहे ते. फॉर एक्झाम्पल बघून घ्या, सध्या जे सर्वे चालू आहेत, जे नेमकं सोशल मीडियावरती ट्रेंड चालू आहे, त्यामध्ये उद्धव साहेबांच्या जागा ह्या कमी दाखवायचा प्रयत्न करत आहेत.
की कशा प्रकारे विधानसभेला उद्धव ठाकरेंना जागा कमी मिळतील आणि कसे उद्धव ठाकरे हे बॅकफुटला जात आहेत हे दाखवायचा प्रयत्न आहे. कारण काय की जर आपण असं दाखवलं तर उद्धव ठाकरे यांच्या जागा वाटप आहे त्यामुळे त्यांच्या जागा आपण खाऊ शकतो आणि त्यांच्या जागा जर कमी दिल्या आपण तर यांचं मनुष्यबळही कमीच असणार आहे. म्हणजे बघा, एखाद्या सैन्यामध्ये जर निगेटिव्ह गोष्टी पसरवल्या तर ते सैन्य म्हणावं असं लढाई करत नाही. हे असंच निगेटिव्हपणा जे आहे हे निगेटिव्हपणा सध्या शिवसेनेमध्ये ठाकरे गटांच्या हे पसरवाचे कामं हे मीडिया करत आहे. त्याचाच का अर्थ काय मित्रांनो, कारण भविष्यामध्ये विधानसभेला उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर जी आहे ते बिलकुल कमी करायचं आहे. आणि जे गोष्ट आहे शरद पवारांची ते म्हणजे विधानसभेच्या निकालानंतर चर्चा करू हे त्यांचं तेच सूचक वक्तव्य हेच दाखवतंय की ठाकरे मुख्यमंत्री होणारच नाही. बघा, ज्या कारणामुळं भाजपमधून उद्धव साहेब हे बाहेर पडले होते, त्यांनी सांगितलं की आपण चर्चा अशी केली होती की मला मुख्यमंत्री पद हवंय, पण त्यावरती भाजपनं त्याला प्रस्ताव स्वीकारला नाही म्हणा काय म्हणा, पण त्यावेळेस मुख्यमंत्री पद त्यांना भेटलं नाही म्हणून ते आतून म्हणजे युतीतून ते बाहेर पडले. म्हणजे पंचवीस वर्षासोबत संसार थाटला, म्हणजे सहकार्याची उमेद ठेवून किंवा समविचाराची युती होती, ती युती हे तुटली गेली. का बरं? फक्त मुख्यमंत्री पदासाठी. कारण बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळेस बोललं होतं की शिवसेनेचा मुख्यमंत्री नसेल तर चालेल, पण शिवसेना कुणाची गुलाम बनणार नाही कधीच, आणि खास करून राष्ट्रवादी आणि काँग्रेसची. आणि ज्यावेळेस शिवसेनेचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस होत असेल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेन हे वाक्य हे ठाकरे साहेबांचं होतं. पण यावेळेस उद्धव साहेबांनी शिवसेना बाहेर काढली आणि ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सोबत गेले. का गेले होते? फक्त मुख्यमंत्री पदाकरता. आता तीच त्यांच्यावरती वेळ येऊन ठेपलेली आहे सध्या महाविकास आघाडीमध्ये. सध्या हेच चालू आहे, मुख्यमंत्री कोण, मुख्यमंत्री कुणाचा असावा, नाव जाहीर करा, ते म्हणतात जाहीर करा, हे म्हणतात जाहीर करत नाही. नेमकं दोघांचा बचत अर्थ काय? कारण शरद पवारचं बोलणं हे सांगतंय की मुख्यमंत्री हे आमचा असणार आहे, उद्धवांचा नसणार आहे. जर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेचा असला असता तर त्यांनी नाव कधीच घोषित केलं असतं. पण यावेळेस कसंही करून काही करून कुठलाही गेम कसाही पलटवून फक्त उद्धव साहेबांना बॅकफुटला घेऊन जायचंय, एवढंच यावेळेस काकांच्या मनामध्ये आहे.
आता या ठिकाणी प्रश्न असा पडतो, मुख्यमंत्री पदासाठी ठाकरे साहेब युतीमधून बाहेर पडले, मग आता त्याच पदाकरता ठाकरे साहेब परत आघाडीतून बाहेर पडणार का? त्यांचं एक वाक्य होतं पाठीमागं की आम्ही अलग सुद्धा निवडणूक लढवू शकतो, म्हणजे युती किंवा आघाडीत न जाता स्वतंत्र, पण ते पॉसिबल नाही. कारण काय, मूळ शिवसेना आहे ते शिवसेना उरलीच नाही. मुळामध्ये त्यांचं जे ब्रीद होतं, जे आत्मा होता हिंदुत्व, तोच नाही उरला. तोच यशस्वीपणे बारामतीच्या काकांनी काढून घेतलाय ऑटोमॅटिक. तुमचा वोटर पण तो राहिला नाही, फक्त थोडा दहा टक्के बारा टक्के तुमचा वोटर असेल, कारण सध्या कोर वोटर हा शिवसेना सोबत राहिला नाही, तो सध्या युतीसोबत गेलेला आहे. मग अशा वेळेस जो वोटर आहे तो वोटर भाजपचा किंवा सेनेचा नाहीच, तो वोटर आहे आघाडीच्या काँग्रेसचा आणि एन सी पीचा. मग तो वोटर कधी पण डायव्हर्ट होऊ शकतो, त्यामुळे शंका नाही. म्हणजे उद्धव साहेब आघाडीमध्ये राहिले तरी त्याचा काही फायदा नाही आणि त्यातनं बाहेर पडले तर त्याचा फायदा काहीच नाही. हे पूर्ण दोन्हीकडून ते शून्य आहेत, बाहेरही शून्य आतही शून्य. फक्त पर्याय असतो काय आता? पर्याय फक्त एक आहे, आघाडीसोबत जुळवून घेणं, घुटून घुटून जगणं. ज्या प्रकारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ताठ मानेनं जगले होते वाघासारखं, छाव्यासारखं, आता ते जगणं यांच्या नशिबी राहणार नाही एवढं नक्कीच आहे. आणि जर त्यांना तर सोबत परत यायचं असेल युतीसोबत तर पुढे पर्याय पण काही नाही, कारण त्यांनी आतापर्यंत खूप काही अशा गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या चान्सेस खूप कमी आहेत परत यायचे. आणि जी जागा होती शिवसेनेमध्ये, युतीमध्ये शिवसेनेची, ती जागा उत्कृष्टपणे शिंदे सरकारने भरून काढलेली आहे, हे पण तेवढंच नक्की आहे. कारण काय, युतीमध्ये सगळ्यात लोकप्रिय पक्ष हा सध्या शिवसेना ठरलेला आहे आणि एक लोकप्रिय सी एम म्हणून, एक मुख्यमंत्री म्हणून, हाडाकाडाचा माणूस म्हणून सध्या eknath शिंदे साहेबांना पूर्ण थरातून त्यांचं स्वागत होत आहे. ते दलित असो, मराठा असो, ओबीसी असो, कोणतेही असो, कारण त्यांनी जी योजना आणलेल्या आहेत त्या योजना कुठलाही जात धर्म बघून आणलेल्या नाहीत, त्यांनी सर्वांना सोबत घेऊन सर्वसमावेशक त्यांनी योजना आणलेल्या आहेत. एकूणच काय की शरद पवारांच्या काकांनी, सॉरी बारामतीच्या करामती काकांनी असा गेम खेळलाय, उद्धव साहेबांना पुढे आड आणि पाठीमागे विहीर झाले आहे. आता पर्याय पुढे काहीच नाही, फक्त पर्याय एकच आहे, जो निर्णय दोन हजार एकोणीसला घेतला होता ते आता निर्णय ते घेतील का? तुमचं मत काय नक्कीच खाली कमेंट करून आम्हाला कळवा. नमस्कार, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, एक लाईक नक्कीच करा.